Hi, welcome back to our YouTube channel. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. अंगारिका संकष्टीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमचा दोघांचाही उपवास आहे. मी बऱ्याच वर्षांनी धरते उपवास, कारण गेल्या वर्षी 2 वर्ष तर समर्था, पहिल्या वर्षी मी प्रेग्नंट होती, दुसऱ्या वर्षी समर्था आमची छोटी होती, ब्रेस्ट फिडिंगवर होती, त्यामुळे नाही धरू शकली. पण या वर्षापासून पुन्हा स्टार्ट केलं आहे. आज असं मोदक करायचे ठरवले, मोदक करायचे म्हणते. आणि लग्नाआधी कधी मोदक असे बनवले नाही आहेत, पण आज पहिल्यांदा बनवेन. बघू कसं होत आहेत आणि तुम्हाला पण दाखवेन की मला जमत आहेत की नाही जमत आहेत. आणि आज आमचा दोघांचाही उपवास आहे, त्यामुळे आज काय दुपारचं जेवण नाही, डायरेक्ट रात्री जेवण बनवायचं आहे. समर्था आता बाहेर गेली आहे पप्पासोबत, कारण देवपूजेसाठी हार वगैरे आणायचा होता. आणि बिलकुल मॅडमांना घरात बिलकुल राहायचं नसतं, भरपूर आगाऊ झाली आहे. जशी जशी मोठी होते ना, वाढते ना, तशी अजून समजदार पण होते आणि हट्टी पण होते. आणि तुम्हाला तिचे व्हिडिओ बघायला आवडतच असतील, त्याची मस्ती, सगळ्या गोष्टी. आणि बघू आजचा दिवस कसा जातो आहे.
इथे माझ्या मॉर्निंगची सुरुवात होते. देवाची सर्व भांडी वॉश करून आता मी पुसून ठेवते, कारण देवपूजा करायची आहे. आणि इथे बघा माझ्या समर्थाची कशी लुडबुड चालू आहे. प्रत्येक कामात तिला मला मदत करायची असते. काम कमी पण लुडबुड जास्त असते तिची. आणि ज्या कामात समर्थाची लुडबुड नसेल ना, ते काम माझं कधी पूर्णच होणार नाही. आणि अशी तिची सर्व कामात मला थोडी थोडी हेल्प होत असते. हेल्प कमी, दंगा जास्त असतो तो. आणि इथे बघा ती कशी सर्व भांडी पुसलेली पुन्हा व्यवस्थित स्वतः चेक करून बघते. नंतर मी माझ्या इथे देवपूजेला पण सुरुवात केली होती आणि इथे मी देवाऱ्यासाठी हार पण बनवला होता. आजचं वातावरण खूप प्रसन्न होतं. त्यानंतर मी बाप्पाचा आशीर्वाद घेतला. देवपूजा झाल्यानंतर पहिली आधी उंबरठ्याची पूजा करायला घेतली. त्यासाठी आधी मी उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर मी इथे उंबरठ्याची पूजा करायला घेतली. दोन्ही साईडला छान असं स्वस्तिक काढून त्याची हळद पिंजर घालून फुलं घालून पूजा करून घेतली, कारण लक्ष्मीचा वास हा दरवाजातून होतो आणि घरात सुख समृद्धी पण येते. ते माझ्या बबडीची दिवसभराची मस्ती बघा.
जय जय बाप्पा कर, ए जय जय बाप्पा कर, बोल. अंगारकी संकष्टीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया कर, बोल बाप्पा मोरया, मोरया. ए इकडे बघ, ए ए नौटंकी.
ए समर्था, ए माझा रिमोट ठेव, ए रिमोट ठेव. ए आपला बाप्पा कुठे आहे? आपला बाप्पा कुठे आहे? जे जे बाप्पा पाडलास ना रिमोट? पावडर नीट कर, तोंड पुस पुस.
आज अंगारकीनिमित्त बनवली होती जेवणामध्ये चवळीची उसळ, त्यानंतर डाळ, सोबतच मुळ्याची भाजी बनवली होती. आणि आज गोडमध्ये होतं बाप्पासाठी उकडीचे मोदक, जे बाप्पाचे खूप फेवरेट आहेत. आणि मी मोदक आज पहिल्यांदाच बनवते. मला वाटलं नव्हतं की मला हे जमेल. इथे माझ्या बबडीला सुद्धा बाप्पासाठी मोदक बनवायचे होते. बघा कशी बसली आणि बघते. पहिल्याच ट्रायमध्ये छान असे मी मोदक बनवले, जमलं बरं का. रात्री आम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवून आमचा उपवास सोडला. असा होता आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.